नगर परिषदेचे थूक पॉलिश, जनतेच्या कराचा नेमका सदुपयोग कधी होणार? शहरातील सौंदर्यकरणासाठी लावलेल्या दुभाजकांवरील बोगनवेल वृक्षाची छाटणी जनसंग्रामच्या बातमी प्रकाशनानंतर करण्यात आली. मात्र केलेली छाटणी ही योग्यरित्या न करता थूक पॉलिश केल्यासारखे केले आहे. नेमकी केलेल्या वृक्ष छाटणीने नागरिकांना अपघातापासून किती दिवस दिलासा मिळणार, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सौंदर्यकरणासाठी शहरातील दुभाजकांवर लाखोंची केलेली वृक्ष लागवड पाण्याअभावी मृत अवस्थेत आहे. तसेच रात्री लागणारी पथदिवे बऱ्याच ठिकाणी बंद आहेत. सोबतच वृक्ष संरक्षणासाठी लावण्यात येणारे स्टील रेलिंगचे कार्य देखील अपूर्ण आहे. तर सौंदर्यकरणात असणारे सारे कार्य पूर्ण होऊन चकमकीत सुंदर वर्धा शहर नगर परिषद नागरिकांना कधी देणार व जनतेच्या कराचा सदुपयोग कधी होणार, असे अनेक प्रश्न नागरिकांद्वारे करण्यात येत आहेत. यावर प्रशासन किती तातडीने लक्ष घालून कारवाई करणार हे आता बघण्यासारखे आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.